विविध घटना व गोष्टीवर पोलीस दल पूर्वतयारी म्हणून मॉक ड्रिल करीत चाचपणी करत असतात. YAVATMAL शहरातील शारदा चौकात केलेल्या दहशतवादी मॉक ड्रिल चाचपणी पोलीस विभागाच्या अंगलट आली. दंगासदृश्य परिस्थिती घडल्यास ती नियंत्रण आणण्याची मॉक ड्रिल सुरू असताना त्या ठिकाणी पोलिसांच्या वतीने अश्रुकांड्या उडविण्यात आल्या. यातील एक अश्रुकांडी त्या ठिकाणी असलेल्या युवकाच्या डोळ्यात गेल्याने तो गंभीर जखमी झाला, ज्यानंतर त्याला तत्काळ पोलिसांनी शासकीय रुग्णालयात उपचाराकरिता नेले, परंतु जखम गंभीर असल्याने त्यांनी शहरातील संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये नेण्यास आले. यानंतर प्रकरण अंगलट येऊ नये म्हणून त्या युवकाला पोलिसांनी तत्काळ Nagpur येथे पाठवले. मात्र या गंभीर घटनेबाबत मॉकड्रिल करताना पोलिसांना गांभीर्य नसल्याचे दिसून आले. यामुळे त्या युवकाला आपला एक उजवा डोळा गमवावा लागेल की काय असेही यावेळी दिसत आहे. माहितीनुसार या संदर्भात युवकाच्या आई वडील व पत्नी शहर पोलीस स्टेशन येथे या संदर्भात तक्रार देण्यासाठी गेले असता त्यांची तक्रार घेण्यास शहर पोलिसांनी स्पष्ट नकार दिला व त्यांना तेथून हकलून लावण्यात आल्याचा आरोप यावेळी युवकाच्या पत्नीने केला आहे. सदर युवक हा घरातील कमावता व्यक्ती असून त्याला आई वडील, पत्नी व तीन मुली असा त्याचा संसार आहे. या घटनेत दोषी असलेल्या पोलिसांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी युवकाच्या नातेवाईकांनी केली आहे.
मैं मेरे शोहर का नाम शाहरुख अली है शाहरुख अली है और उनके अब्बू का नाम तसव्वर अली है. पुलिस लोग शारदा चौक पे बम ब्लास्ट बम फोड़ने के लिए आए थे, तो उन्होंने मेरे जिसकी वजह से मेरे शोहर को नुकसान हुआ और उनके आंखें दोनों भी अंधी हो गई. इसके हम लोग पहले सिटी पुलिस स्टेशन में रिपोर्ट करवाने के लिए गए तो उन लोगों ने हमारी रिपोर्ट एक्सेप्ट नहीं की है. उस, उसके बाद हम लोग एस पी के पास गए तो एस पी ने भी हमें बोले कि सिटी सिटी पुलिस स्टेशन में जाके रिपोर्ट करवाओ. उसके रिपोर्ट करवाने के बाद भी S P city police station वालों ने हमारी रिपोर्ट नहीं ली और हमें हकाल दी. हमारी इस मांग ये है कि हमें हमें तीन बेटियां हैं और हमारे वालिद भी नहीं है ज़िंदा और हमारे बेटियों की परवरिश करने वाला कोई है नहीं. तो हम हमारी ये मांग है कि हम पुलिस वालों को हमको इंसाफ दिलाओ करके पुलिस वालों के लिए हम ये करें.
Bureau report, Maharashtra T V twenty four.
मानवी मनोरा रचण्यासाठी लागतं उत्कृष्ट व्यवस्थापन, नियमांचं पालन आणि उत्तम संतुलन, अन्यथा अपघात होऊ शकतो. त्याचप्रमाणे निसर्गाचं संतुलन बिघडल्याने पर्यावरणाला धोका होऊन भूस्खलन, दरड कोसळणे असे भीषण अपघात होतात. त्यात जीवित व वित्तहानी होऊन अनेकांचे संसार उद्ध्वस्त होतात. हे टाळण्यासाठी निसर्गाचे रक्षण करणे ही आपली जबाबदारी आहे. तसेच डोंगरापासून सुरक्षित अंतरावर वस्ती करणे गरजेचे आहे. भूस्खलन प्रवण क्षेत्रांबाबत कायम सतर्क राहणे आवश्यक आहे. डोंगरावरची झाडे झुकणे, पाण्याखालची माती वाहून जाणे या भूस्खलनाच्या प्रारंभिक खुणा असू शकतात. या संबंधित सूचना संबंधित विभागाला दिल्या पाहिजेत, जेणेकरून जीवितहानी टळू शकेल. निसर्गाचं संतुलन व नियमांचं पालन केल्यानेच आपलं आणि निसर्गाचं रक्षण होऊ शकतं. आपत्ती व्यवस्थापन, आयुष्याचे संवर्धन. आपत्ती व्यवस्थापन मदत व पुनर्वसन विभाग, maharashtra शासन.